नमस्कार, मी प्रिया, Priya's Incredible Point या मराठी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. नेहमीप्रमाणेच खूप दिवसानंतर व्हिडिओ अपलोड करत आहे. मध्ये काही इश्यूज चालतात किंवा वेळ मिळत नाही लहान बेबी असल्यामुळे, त्यामुळे मला व्हिडिओ अपलोड करता पण येत नाही. जेव्हा मला शक्य होतं तेव्हा मी अपलोड करते, पण तरी पण तुम्ही माझ्या व्हिडिओला भरभरून प्रेम देतात, प्रतिसाद देतात, त्याबद्दल खरंच मनापासून तुमचे आभार मानते मी. आणि आज स्पेशल असं काय आहे तर स्पेशल असं काही नाही आहे, पण आज मला इच्छा झाली की कोथिंबीर वडीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया. सो आज मी तुम्हाला ती रेसिपी दाखवणार आहे. खूप काही विशेष नाही आहे त्या रेसिपीमध्ये, जवळपास आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच केली जाते, पण मला असं वाटलं की तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करावी, सो तुम्हाला मी दाखवणार आहे. आज आता शूट करायला घेतली आहे, कारण दीपलक्ष्मी आणि तिचे पप्पा बाहेर गार्डनमध्ये गेले आहे आणि हा एवढाच निवांत मोकळा वेळ असतो ज्याच्यामध्ये मी शूट करू शकते आणि रात्री मला तो एडिट करून अपलोड करावा लागतो मग. सो त्याच्यामुळे थोडे लेट होतात व्हिडिओज, पण तरी पण thank you so much, तुम्ही मला असंच प्रेम करत राहा आणि माझ्या व्हिडिओजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि आपली फॅमिली अशीच मोठी करा. ठीक आहे, चला तर मग बघूया आजची आपली रेसिपी.
इथे मी कोथिंबीर चांगली बारीक चिरून घेतली, धुवून मग चिरून घेतली आहे. एक दोन आहेत जुड्या. सो त्याच्यानंतर इथे काय केलं आहे, एक वाटण तयार करायचं आपल्याला. एक 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, एक 5-6 मिरच्या, थोडं एक अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि थोडंसं जिरं, हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. याचा ठेचा करायचा आहे, तो आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. ठीक आहे, सो आता मी हे वाटून घेते. हा मी इथे थोडा जो ठेचा फिरवून घेतला आहे तो मी आता याच्यामध्ये घालत आहे कोथिंबीरीमध्ये, चिरलेल्या कोथिंबीरमध्ये. खूपही बारीक नाही वाटायचा, थोडा जाडसरच ठेवायचा आहे. त्यानंतर आता थोडे तीळ मी याच्यात टाकत आहे. ऑप्शन आहे, तुम्हाला टाकायचे असेल, आवडत असेल तर टाकू शकता, पण कोथिंबीर वडीला तिळाशिवाय चव नाही. दिसायला अतिशय छान आणि सुरेख दिसतात. सो मी ते भरपूर तीळ घालत आहे कारण मला फार आवडतात. आता इथे मी 3 प्रकारचे पिठं घेतले आहेत. बेसन पीठ थोडं जास्त, त्यानंतर ज्वारीचं घेतलं आहे आणि तांदळाचं पीठ घेतलं आहे. तुम्ही ज्वारीचं स्किप करू शकता, पण घेतलं तर चांगलं लागतं, खुसखुशीत होतात वड्या. त्याच्यामध्ये तुम्ही बाजरीचं पण ॲड करू शकता किंवा नुसतं डाळीचं पीठ आणि तांदळाचं पीठ असं पण घेऊ शकता. ठीक आहे, मी हे 3 प्रकारचे पीठ घेतले थोडे थोडे. तांदळाच्या पिठाने एकदम छान कुरकुरीत होतात वड्या. आता मी याच्यामध्ये काय करते, थोडं तिखट मीठ सगळं प्रमाणात घालून घेते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. मी आता इथे सगळ्यात अगोदर थोडी धनेपूड घालून घेते.
त्यानंतर थोडीशी हळद. आपण मिरच्या घातलेल्या आहेत त्याच्यामुळे तिखट जरा बेताचंच घालायचं आहे, रंगासाठी आणि थोडं चवीसाठी मी एवढं घालत आहे. त्यानंतर थोडी जिरेपूड मी इथे घालणार आहे. तुमच्याकडे असेल तर घालू शकता, नाहीतर स्किप करू शकता. ऑलरेडी आपण जिरं बारीक केलेलं आहेच. सो जिरेपूड घातली आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे, मी अंदाजाने टाकते. आणि त्यानंतर गॅसवरती इथे मी हे करायला ठेवलं आहे, पाणी उकळायला ठेवलं आहे इडली पात्रामध्ये. आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत ते गोळे आपण जे तयार करतो. तुम्ही प्लेटला ग्रीस करून त्यामध्ये थापून पण ह्या वड्या करू शकतात, पण मी असे लांबट गोल हे करते, गोल करते, गोळे करते आणि त्यानंतर ते वाफवून मग त्याचे कट करून ते फ्राय करते. ठीक आहे, तुम्ही शॅलो फ्राय करू शकता किंवा डीप फ्राय पण करू शकता. आता उकळी आलेली आहे छान पाण्याला. आता मी हे जे आहे मिश्रण ते सगळं मळून घेते, थोडं थोडं पाणी घालून. पाणी घालण्यापेक्षा जेवढं कोथिंबीरीमध्ये पाणी आहे मावेल इतपतच त्यात ते पीठ घालायचं आहे. लागलं सैलसर थोडंसं तर तुम्ही थोडं पाणी वापरू शकता. हे इतपत सैलसर केलं आहे की ज्याच्याने तुम्ही थापू शकता किंवा लांबट असे गोळे करू शकता. आता मी याचा गोळा करते आहे. याला तुम्ही तेल लावायचं हाताला, मी पण इथे तेल लावून घेते म्हणजे ते चिटकणार नाही. आणि इथे वाफवायला मी इडली पात्रामध्ये ठेवते. इथे मी हे वाफ यायला ठेवलेले आहेत. ठीक आहे, इडली पात्रामध्ये 15 ते 20 मिनिटं आपण छान याला दणकून वाफ देणार आहोत, म्हणजे ते आतून छान शिजतील. ओके,
इथे मी तेल तापवायला ठेवलं आहे कढईमध्ये. तेल चांगलं तापलं की त्यात वड्या सोडते.
चांगलं तापलं आहे. आता
त्यात जे काही वड्या आहेत कोथिंबिरीच्या त्या इथे मी एक एक करून सोडते आहे. ॲक्च्युली एका हातात मोबाईल आहे, शूट करते, त्याच्यामुळे तो थोडंसं हलतं आहे, तुम्ही समजून घ्याल. आता हे छान मस्तपैकी सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे आहेत. कट करताना काय झालं आहे की मी थोडं गरम असतानाच ते गोळे जे आहे ते कट केले होते, त्याच्यामुळे थोडासा शेप बिघडला. पण तुम्ही लक्षात ठेवा की थोडं गार होऊ द्या आणि मग ते कट करायला घ्या त्या वड्या, म्हणजे छान गोलाकार शेप येतो त्याला. इथे मी आता छान या सोनेरी रंगावरती खरपूस तळून घेणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. वरून तीळ घातले आहेत आणि रंग पण सुरेख आला आहे. तुम्ही टोमॅटो केचपसोबत सर्व करू शकता किंवा चटणीसोबतही खाऊ शकता किंवा नुसत्या देखील खाऊ शकता. इतक्या चविष्ट होतात या. आमच्याकडे तर एकदम लगेच फस्त झाल्या आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत बाय बाय.